এই ममतादी, तोर मने की হয়? काय आहे तुमच्या मनात? नरेंद्रदा मीडियाशी बोलत नाहीत, कॅमेऱ्यावर प्रश्नाला उत्तर देत नाहीत हे तुम्ही म्हणता, पण तुम्ही काय करताय? तुमच्या सरकारी मेडिकल कॉलेजात डॉक्टरांचे बलात्कार व खून होताना अख्खा बंगाल तुमची छीथू करतोय. डॉक्टर तुम्हाला लाईव्ह चर्चेसाठी बोलवतायत, पावसात भिजत कुडकुडत तुमची वाट पाहतायत. तुम्ही न्यायप्रविष्ट प्रकरण सांगून लाईव्ह चर्चेपासून पळताय, वर डॉक्टरांना चहा प्यायला बोलवताय.
তোমাদের বসবার জন্য পাশে অ্যারেঞ্জমেন্ট করা আছে, তোমরা অন্তত মিটিং না করে এক কাপ চা খেয়ে যাও।
ममता, ये कैसा जमता? ममता दी आपली अभिनेत्री एकदम भालो, कसली ऍक्टिंग करता. हाच मोर्चा जेव्हा तुमच्यावर उलटला होता तेव्हा तुम्ही मोर्चाबरोबर चालून न्यायाचं वचन देत मुख्यमंत्री म्हणून आपल्याच गृह व आरोग्य खात्याच्या कारभाराविरुद्ध मगरीचे अश्रू रडलात. किंतु आपनी भुली गाछो, तुम्ही विसरलात की बंगालच्या मुख्यमंत्रीही तुम्हीच, गृहमंत्रीही तुम्हीच व आरोग्यमंत्रीही तुम्हीच. म्हणजेच मुख्यमंत्री ममता दीदी या गृहमंत्री ममता दीदी व स्वास्थ्यमंत्री ममता दीदींशी गोंडगोल म्हणजे भांडण करायला रस्त्यावर आल्या. अशीच स्प्लिट पर्सनॅलिटी महाराष्ट्रात सतत ओलांट्या उड्या घेणाऱ्या शरद पवारांमध्ये, हिंदुत्व सोडून हिरवा गमछा गुंडाळलेल्या उद्धव ठाकरेंमध्ये आणि देशात एक देशाबाहेर वेगळं असं बोलणाऱ्या राहुल गांधींमध्ये आणि या सगळ्यांच्या चेहऱ्याचपाट्यांमध्येही दिसते. धन्यवाद.